The news line, अचूक वेधक.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस कराडात विविध उपक्रमांनी साजरा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना कराड शहरप्रमुख राजेंद्र माने यांच्या वतीने शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महाराष्ट्र हायस्कूलमधील मुलांना शालेय शैक्षणिक वस्तूंचे वाटप करण्यात आले. तसेच मुख्यमंत्री यांना दीर्घायुष्य लाभावे यासाठी शहरातील प्रसिद्ध रत्नेश्वर मंदिर येथे दूधाभिषेक करण्यात आला. यावेळी महादेवाच्या मंदिरात मुख्यमंत्र्यांना दीर्घायुष्य मिळावे यासाठी प्रार्थनाही करण्यात आली. त्यानंतर कराडच्या स्वर्गीय सौ वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालय येथील रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. यावेळी कराड शहरप्रमुख राजेंद्र माने, उपशहरप्रमुख राजू खराडे, संदीप थोरवडे, गणेश भोसले, अशोक शिंदे, माजी नगरसेवक प्रमोद वेर्णेकर, विभाग प्रमुख संकल्प मुळे, ज्येष्ठ शिवसैनिक प्रमोद घाडगे, सातारा जिल्हा रोजगार हमी योजनेचे सदस्य बाबासाहेब बनसोडे, शिवसैनिक सिद्दीक बागवान, शोहेब बागवान आदी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. The news लाईनसाठी अमोल डकलेसह सुहास कांबे, कराड.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त शिवसेना कराड शहरच्या वतीनं कराड येथील सुप्रसिद्ध रत्नेश्वर मंदिर, पुरातन मंदिर आहे, इथं आम्ही आज अभिषेक केलेला आहे व साहेबांच्या जीवनामध्ये दीर्घायुष्य लाभो अशी सर्व शिवसेनेच्या वतीनं, कराड शहरच्या वतीनं आम्ही इथं प्रार्थना केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसंच आज बऱ्याच कार्यक्रम आज शहरनं ठर ठेवलेले आहेत. तिथं अन्नभोजन एका शाळेत ठेवलेलं आहे. काही ठिकाणी आपण वह्या वाटप केलेलं आहे, शालेय साहित्य वाटप केलेलं आहे. तसंच कराड येथील उपजिल्हा रुग्णालय येथे फळ वाटपचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. असं वेगवेगळे सामाजिक उपक्रम, शिवसेनेचे एक शिकवण आहे, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. याचा समाजकारणाचा एक भाग म्हणून आम्ही वेगवेगळं वर्षभर आम्ही प्रोग्राम करत असतो, पण आज औचित्य वाढदिवसाचा आहे साहेबांच्या व त्यांना दीर्घायुष्य लाभो असं मी सर्व शिवसेनेच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शहर अध्यक्ष आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यासहित आम्ही शिवाच्या चरणी, महादेवाच्या चरणी एक प्रार्थना मागितली की आमचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना दीर्घायुष्य लाभो आणि शंभर वर्षे त्यांची आमच्यावर साथ राहो आणि त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम राहो. महादेव चरणी प्रार्थना करतो, त्यांना सुख समृद्धी दीर्घायुष्य भरभराटीचे जावो आणि देशाचं नेतृत्व करावं ही परमेश्वर चरणी प्रार्थना.
माननीय एकनाथ.
The news line, अचूक वेधक.